बंजारा समाजाला एस टी आरक्षण द्यावे या प्रमुख मागणीसाठी मुरुम शहर व परिसरातील तरुणाने आत्महत्या केल्याचे धक्कादायक प्रकार समोर आल्याने संपूर्ण मुरुम शहर व परिसर हादरून गेले आहे. मुरुम शहरालगतच्या नाईकनगर तांडा येथील पवन गोपीचंद चव्हाण, वय तेहतीस वर्ष, या उच्चशिक्षित तरुणाने शनिवारी तारीख तेरा सप्टेंबर रोजी सकाळच्या सुमारास स्वतःच्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. बंजारा समाजाला अनुसूचित जमाती प्रवर्गात म्हणजेच एस टीमध्ये समाविष्ट करून आरक्षण मिळावे या प्रमुख मागणीसाठी त्यांनी हा टोकाचा निर्णय घेतल्याची माहिती समोर आली आहे. गावचे सरपंच तथा प्रथम नागरिक योगेश राठोड यांनी दिलेल्या माहितीनुसार पवन चव्हाण हा तरुण गेल्या अनेक वर्षांपासून नोकरीच्या शोधात होता. मात्र संधी न मिळाल्याने तो नैराश्यग्रस्त झाला होता. नुकतेच मराठा समाजासाठी शासनाने हैदराबाद गॅझेटियर लागू केले आहे. त्याचप्रमाणे बंजारा समाजालाही एस टी प्रवर्गात समाविष्ट करून न्याय द्यावा अशी मागणी अनेक वर्षांपासून होत आहे. याच अनुषंगाने समाजातील तरुणांना योग्य संधी मिळावी या हेतूने पवनने आपले बलिदान दिल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. बंजारा समाज गेल्या अनेक वर्षांपासून मोलमजुरीचे काम करत असून आजही तो शेतात राबतो. तसेच समाजाची आर्थिक अडचण मोठ्या प्रमाणात असल्याने समाजात शिक्षणाचे प्रमाण अल्प आहे. तसेच बंजारा समाजातील गेल्या अनेक पिढ्यांनी आजतागायत मोलमजुरी करी केली, परंतु यापुढे तरी किमान पुढची पिढीचे भविष्य उज्ज्वल होईल याकरिता राज्यभरात विविध आंदोलने सुरू आहेत. याच पार्श्वभूमीवरती समाजाचे दुःख पाहवत नसल्याने नैराश्याने आत्महत्या केल्याचे स्थानिक नागरिकांकडून समजते. शनिवारी सकाळी नऊ साडेनऊच्या सुमारास पवनने गळफास घेतल्याचे निदर्शनास आले आहे. त्यावेळी त्याच्या खिशात एक चिठ्ठी मिळून आली असून त्यात आरक्षणासंदर्भातील भावना व्यक्त केल्याचे समजते. तात्काळ त्याला ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तत्पूर्वीच मृत घोषित केले. यावेळी रुग्णालयात मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली होती. महिलांनी एकच हंबरडा फोडत केलेला आक्रोश हृदय पिळवटून टाकणारा होता. पवन चव्हाणच्या पश्चात त्याचे आई वडील, एक बहीण, पत्नी, एक मुलगा आणि एक मुलगी असा संपूर्ण परिवार आहे. घरचा करता पुरुष गमावल्यामुळे कुटुंबाचा गाडा कसा ओढला जाणार अशी हळहळ स्थानिकांनी व्यक्त केली. घटनास्थळी पोलीस प्रशासन, महसूल अधिकारी तसेच ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पंचनामा करून ग्रामीण रुग्णालयात मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. त्या संपूर्ण प्रकरणाचा पुढील तपास मुरुम पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक नवनाथ गाडेकर हे करत आहेत. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत असून बंजारा समाजातील युवकांचे जीवन वाचवायचे असेल तर शासनाने तातडीने समाजाला एस टी आरक्षणाचा लाभ द्यावा अशी मागणी अधिक तीव्र होत असल्याचे या प्रकरणावरून दिसून येत आहे.
यावेळी पत्रकारांशी बोलताना समाजातील विविध संघटनेचे पदाधिकारी, सदस्य यांनीही आपली प्रतिक्रिया यावेळी व्यक्त केली.
आज संपूर्ण महाराष्ट्राला सुन्न करणारी घटना मुरुम नाईकनगर या ठिकाणी घडलेली आहे. मागील काही दिवसापासून बंजारा समाजाच्या वतीनं एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी वेळोवेळी निवेदने आणि छोटे मोठे आंदोलनं या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सुरू होते, परंतु शासनाकडून याची कुठलीही दखल घेतली जात नाही आहे. या गोष्टीची जाणीव आज मुरुम येथील रहिवासी असणारा पवन चव्हाण या युवकाला झाल्याच्या नंतर त्याच्या मनामध्ये जी नैराश्य उत्पन्न झालं त्या नैराश्यामधून पवन चव्हाण यांनी आत्महत्या केलेली आहे. पवन चव्हाण वास्तविक पाहता उच्च सुशिक्षित असणारा हा युवक होता, कुटुंबाचा एकमेव आधारवड होता आणि समाजाप्रती त्याच्या मनामध्ये जी भावना होती, समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे याच्यासाठी लढणारा तो एक योद्धा होता. मागच्या काही दिवसापासून जनआंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये उभं करण्यासाठी प्र पवनचा हा मोठा सहभाग होता, परंतु प्रशासनाकडून कोणत्याही स्वरूपाचा प्रतिसाद हा आज तागायत मिळालेला नाही आणि ही भावना, हे नैराश्य आज पवनच्या आत्महत्येस कारणीभूत ठरलेलं आहे. सरकारने जे धोरण राबवलेलं आहे किंवा बंजारा समाजाच्या मागण्याकडे ज्या पद्धतीनं सरकारने दुर्लक्ष केलं, हे दुर्लक्ष अक्षम्य स्वरूपाचं आहे. बंजारा समाज या दुर्लक्षाला माफ करू शकत नाही. आज एक बळी गेलेला आहे या ठिकाणी आणि ज्या त्या पवन चव्हाणच्या कुटुंबाची जी हानी झालेली आहे, ही हानी कुठल्याही स्वरूपामधून भरून निघणारी नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये प्रशासनाला आमची विनंती वजा एक इशारा असेल की पुन्हा बंजारा समाजामधला कुठल्याही बळी जाण्याची वाट न पाहता ही घटना घडलेली आहे, ही समाजामधली अंतिम घटना असावी. याच्यामुळे समाजामध्ये निर्माण होणारा आक्रोश हा सरकारला सहन न होणारा असेल. तेव्हा सरकारला आम्ही विनंती करू इच्छितो की आज या ठिकाणी पवनने जी आत्महत्या केलेली आहे या आत्महत्येची दखल आपण या ठिकाणी घेतली पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये पवन हा कुटुंबाचा आधार होता, तेव्हा त्याच्या कुटुंबाचा आधार म्हणून पवनच्या कुटुंबियांना आर्थिक मदत ही शासनाकडून मिळाली पाहिजे. त्यासोबतच त्यांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेतलं पाहिजे. आपणा सर्वांसमोर, पत्रकार बांधवांसमोर आणि पोलीस स्टेशनमध्ये पवनने केलेली सुसाईड नोट आहे, आपण त्याच्या आधारे समजून घेऊ शकता की केवळ आरक्षण मिळणं आणि आरक्षणाची दखल शासनाकडून न घेणं या गोष्टीमुळे पवननं या टोकाचं पाऊल उचललं आणि आज एका युवकाला आत्महत्या करावी लागलेली आहे. संपूर्ण समाज या बलिदानाला श्रद्धांजली वाहतोय आणि शासनाला विनंती आहे की आपण या बलिदानाची दखल घेऊन लवकरात लवकर बंजारा समाजाच्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करून आरक्षणाचा तिढा हा या ठिकाणी सोडवला गेला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये मोठा जन आक्रोश या माध्यमातून उभा राहू शकतो. प्रशासनाला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण पुन्हा कुठल्याही बळी जाण्याची वाट न पाहता आपण योग्य ती पावले उचलावीत आणि समाजाचा प्रश्न हा मिटला पाहिजे. हीच पवन चव्हाणला खरी आदरांजली ठरेल.
आपण आता आपल्या स्तरावरून शासनाकडे आपली मागणी काय असेल किंवा शासनाकडून आपण काय अपेक्षा व्यक्त कराल? जे आज आत्महत्या झाल्या त्या पार्श्वभूमीवरती आपलं शासनाकडे काय मागणी असणार आहे? मुख्य त्यांच्या कुटुंबासाठी वगैरे.
मुख्य शासनाकडे मुख्य शासनाकडे आमची मागणी हीच आहे की हैदराबाद गॅजेटियरनुसार जे आरक्षणाला ब बंजारा समाज पात्र ठरतोय, रिऑर्गनायझेशन झालं स्टेटचं आणि त्याच्यामध्ये बंजारा समाजावरती अन्याय झालेला आहे. एवढी वर्ष हा अन्याय बंजारा समाज सहन करतोय, परंतु आता हा अन्याय दूर करण्याची वेळ आणि ती संधी राज्य शासनाकडे आहे. तेव्हा राज्य शासनाला विनंती आहे की त्यांनी ती संधी न दडवता बंजारा समाजाला न्याय द्यावा, एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाचा समावेश करावा आणि त्यासोबत पवनला आर्थिक सहाय्य देऊन पवनच्या कुटुंबाचंही या ठिकाणी पुनर्वसन करण्याची जबाबदारी ही शासनाची असेल, ती जबाबदारी शासनानं पार पाडावी ही विनंती आहे.
नाईकनगर तालुका उमरगा जिल्हा धाराशिव येथील पवन चव्हाण हा युवक या एस टी प्रवर्गासाठी एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आपल्या राहत्या घरी आत्महत्या केला. कारण का पवन चव्हाण हा वेल एज्युकेटेड आहे, तो ग्रॅज्युएट झालेला आहे आणि गरीब कुटुंबामध्ये वाढल्यामुळं आणि संपूर्ण शिक्षण होऊन देखील तो नोकरीला लागलेला नव्हता. बरेच प्रयत्न तो नोकरीसाठी केलेला होता आणि या बंजारा समाजाला महाराष्ट्र राज्यामध्ये व्ही जे एन टी प्रवर्गामध्ये आरक्षण असल्यामुळं आणि बंजारा समाजाच्या हिश्श्याला क-, कुस-, कट-, कुठल्याही प्रकारचं आरक्षण किंवा त्यांना जागा मिळत नसल्यामुळे बरेच दिवस त्यानं शिक्षणामध्ये प्रयत्न केला, नोकरीसाठी प्रयत्न केला आणि गरिबीमुळं तो, अ, अपयशी ठरला आणि या एस टी प्रवर्गामधून आरक्षण मिळून आपण चांगल्या नोकरीमध्ये जावी ही त्याची अपेक्षा होती. परंतु या महाराष्ट्र राज्याने या गेल्या गे-, हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगानं मराठा समाजाला आरक्षण दिल्याप्रमाणे त्याची देखील इच्छा होती, आपलं बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये जावं ही अपेक्षा होती. आणि गेल्या महिनाभरापासून तो वेगवेगळ्या बैठकीमध्ये, वेगवेगळ्या आंदोलन आंदोलनामध्ये तो सहभाग होता. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांना एक कळकळीची विनंती करू इच्छितो, या बंजारा समाजाला देखील इतर प्रवर्गाप्रमाणे एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळवून द्यावं आणि या कुटुंबाला, अ, मोठ्या स्वरूपाची आर्थिक मदत आणि त्यांच्या कुटुंबियांना एक शासकीय सेवेमध्ये सामील करून घ्यावं, एवढीच माझी कळकळीची विनंती आहे.
सर, आपण आत्ताच थोड्या वेळापूर्वी सांगितलात की व्ही जे एन टीमध्ये बंजारा समाज म्हणजे लमाण प्रवर्गाचा उल्लेख म्हणजे त्यात समाविष्ट ऑलरेडी आहे, आरक्षण आहे व्ही जे एन टीमध्ये, मग एस टीमध्ये घेण्यामागची पार्श्वभूमी काय आणि त्याचा हेतू काय, एस टीमध्ये का समाविष्ट करावा?
बंजारा समाजाची गॅ-, हैदराबाद गॅजेट निजामकालीन जे काही नोंदी आहेत अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक्केचाळीसच्या जनगणनेमध्ये हा बंजारा समाज हैदराबाद गॅजेटमध्ये एस टी प्रवर्गामध्ये आहे किंवा आदिवासी प्रवर्गामध्ये येतो. आणि आमचा बंजारा समाज या निजामाच्या काळामध्ये जे काही आंध्र प्रदेश असेल, जे काही तेलंगणा राज्य असेल, आमच्याच बंजारा समाजांना त्या के-, शासनानं एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलेलं आहे. आणि त्याच धर्तीवरती आम्हा या महाराष्ट्रातील या बंजारा समाजाला केंद्रामध्ये ओबीसी आणि राज्यामध्ये व्ही जे एन टी प्रवर्गामध्ये आहे. त्यासाठी आम्ही ऑलरेडी एस टी प्रवर्गामध्ये आहोत. आम्हाला या केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या चुकीमुळं या महाराष्ट्रातील संबंध बंजारा समाजावरती मोठ्या स्वरूपाचा अन्याय झालेला आहे. कारण का आम्ही आता बंजारा समाज एस टी प्रवर्गामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. आमचा बंजारा समाज अतिशय खवळलेला आहे, आता रस्त्यावरती आलेला आहे. त्याच त्याच या आरक्षणामुळं आज आमचा हा जो पवन चव्हाण आहे स्वतःचा स्वतःच्या जीवाला मुकलेला आहे. स्वतः या बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळवण्यासाठी तो बलिदान दिलेला आहे. त्यांचं बलिदान हा महाराष्ट्र राज्यातील बंजारा समाज विसरणार नाही आणि या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला या एस टी प्रवर्गामध्ये बंजारा समाजाला घातल्याशिवाय आम्ही आता गप बसणार नाही.
प्रथमतः सकल बंजारा समाजाच्या वतीनं मी प्र पवन यांना आदरांजली वाहतो. पवन हा सुशिक्षित युवक होता. हा युवक आमच्या बंजारा समाजासाठी इतकं मोठं बलिदान केलेलं आहे. हे बलिदान आमचा बंजारा समाज विसरू शकत नाही. अशा अनेक पवन आणि असे ब अनेक भगतसिंग आम्ही या बंजारा समाजाच्या आरक्षणासाठी देण्यासाठी तयार आहोत. शासनाला एकच विनंती आहे की त्यांनी आमचं एस टी प्रवर्गामध्ये समावेश करावं आणि बंजारा समाजाचा हा प्रश्न सोडवावा आणि हा युवकाचं बलिदान सार्थी लावावं, एवढंच आमच्या बंजारा समाजाच्या वतीनं शासनास विनंती आहे.
सर्वप्रथम मी पवन चव्हाणला श्रद्धांजली अर्पण करतोय. गेल्या काही दिवसापासून बंजारा समाज एस टी आरक्षणासाठी मैदानामध्ये उतरलेला आहे. हैदराबाद गॅजेटनुसार आपल्या बंजारा समाजांना एस टीमध्ये आरक्षण द्या म्हणून वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आम्ही निवेदन देत आहोत. त्याच अनुषंगाने पवन चव्हाण आमच्या आमच्यासोबतच होता. गेल्या काही दिवसापासून आम्ही मुंबईला मोर्चा काढू या विषयावर आम्ही चर्चा करत होतो. काही दिवसापासून त्यांनी हा विषय मनामध्ये धरून त्यांनी उच लई शिक्षण शिकलं होतं. जवळपास त्यांचं उच्च शिक्षण झालं होता आणि त्यांचा हा घरामध्ये हा उदरनिर्वाह होत नव्हता. एक बायको होती, त्याच्यामध्ये शेतकाम करायची आणि लहान मुलगं होतं आणि आईवडील यांनी खूप कष्ट करून त्यांनी वयस्कर होते, त्यांना आर्थिक मदत होत नव्हती. त्यासाठी त्यांनी एस टी आरक्षणच्या माध्यमातून मला कुठेतरी नोकरी मिळावं किंवा मा मला नाही तर माझ्या या मित्रांना किंवा माझ्या मुलांना तरी फायदा व्हावं यासाठी त्यांनी आरक्षणासाठी वेगवेगळे विचार करायचा, आमच्यासोबत यायचा आणि त्यांनी मुंबईच्या दिशेने जाऊ असे त्यांनी प्रश्न करायचा आणि रात आत्महत्या केलेल्या आहेत. यांचा यांची जिम्मेदार हा सरकार असेल, महाराष्ट्र स सरकार असेल, कारण हा बंजारा समाज काही दिवसापासून या एस टी आरक्षणापासून वंचित होता. हैदराबाद गॅजेटनुसार जसं महारा महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला आरक्षण देत होता, त्याचप्रमाणे आम्हाला बंजारा समाजाला पण एस टी एस टीमध्ये आरक्षण द्यावं असे आमच्या समाजाचा वेळोवेळी प्रयत्न होता. आणि पवन चव्हाण या यांनीसुद्धा लई वेळेस या ठिकाणी बंजारा समाजाला त्यांनी वेगवेगळ्या सभामध्ये सभा घेऊन आम्हाला मुंबईला द्यायचा हा विषय सांगून त्यांनी त्यांचा हा प्रश्न सुटला नाही म्हणून तो राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या केलेली आहे. याची याची आर्थिक मदत म्हणून शासनाने दखल घ्यावी, त्यांना काहीतरी शासकीय सेवेमध्ये त्यांच्या घरातल्या माणसांना घ्यावं अशी आमच्या बंजारा समाजाकडून मागणी आहे.
मुरुम शहर व परिसरातील सर्वच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी आम्ही मुरुमकर यूट्यूब न्यूज पोर्टल व फेसबुक पेजला सबस्क्राईब व फॉलो करून लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.
जय सेवालाल.
धन्यवाद.